सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आले आहे आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक बातमी, ती म्हणजे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याचा पगार मिळणार नाही. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात आहे. खरे तर राज्य शासनाच्या काही विभागामधील कर्मचाऱ्यांसाठी परिपत्रक काढण्यात आले आहे. या परिपत्रकानुसार जे कर्मचारी आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून आपली उपस्थिती दर्जा करणार नाहीत त्यांना त्यांचे वेतन मिळणार नाही. आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती दर्जा न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याचे वेतन मिळणार नाही, अशा पद्धतीचे परिपत्रक काही विभागांकडून जाहीर करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. तर काय आहे डिटेल्स पाहूया. सर्व सरकारी आस्थापनामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या हजेरीसाठी आता एक नवीन प्रणाली वापरली जात आहे. ही नवीन प्रणाली आधार बेस प्रणाली आहे. या सदरील आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना सकाळी ऑफिसमध्ये येताना इन आणि सायंकाळी सुट्टीच्या वेळी आऊट करणे आवश्यक आहे. दरम्यान आता याच पार्श्वभूमीवर राज्य शासकीय काही विभागाकडून परिपत्रक जारी करत आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून जे कर्मचारी आपली उपस्थिती लावणार नाहीत त्यांना जुलै महिन्याचे वेतन मिळणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. 1 जुलै 2025 पासून कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून हजेरी लावावी लागणार आहे. दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून राज्यातील काही भागांमध्ये अजूनही नेटवर्कची समस्या आहे, म्हणून त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती दर्जा करताना अडचणी येत असल्याची बाबही निदर्शनास आणून दिली जात आहे. आधार बेस प्रणाली नक्कीच फायद्याची ठरणार आहे, पण ही प्रणाली ज्या ठिकाणी नेटवर्क नाही त्या ठिकाणी सबसेल फेल ठरणार आहे. यामुळे या ठिकाणी नेटवर्कची समस्या तेथील कर्मचाऱ्यांसाठी काय उपाययोजना केल्या जातील हे पाहणे आता उत्सुकतेचे राहणार आहे.